नमस्कार आपले सरकारी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आत्ताच्या क्षणाची महत्वाची बातमी समोर आलेली आहे राज्यातील शासकीय व इतर पूर्णकालिक कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना सातवं वेतन सहावं वेतन पाचवं वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहा शासन निर्गमित करण्यात आले आहे सातवा वेतन आयोग सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताचा दर हा शेहेस टक्क्यावरून पन्नास टक्के असा सुधारित करण्यात आला आहे सदर डी एज वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस दोनशे तीस टक्केवरून दोनशे एकोणचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे पाचवं वेतन आयोग असुधारित वेतन श्री पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन निवृत्ती वे वेतन घेणाऱ्या कर्मचारी निवृत्तीधारकांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पासून महागाई भत्ता वाढीचा दर चारशे सत्तावीस टक्केवरून वरून चारशे त्रेचाळीस टक्के अशी सुधारणा करण्यात आली आहे सर्व वेतन आयोगातील वेतन निवृत्ती वेतन घेण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे या संदर्भात सविस्तर शासनाने पुढील प्रमाणे पहा